श्री स्वामी समर्थ. तर मी आशा, माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी मी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर माझ्या चॅनलवरती नवीन नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर फक्त हे दहा कर्म करा ज्याने तुमचं नशीब उजळून जाईल. तर कोणते दहा कर्म आहे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर काय करायचं आहे, गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. सकाळी उठल्यानंतर पहिले आपले हात बघायचे. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी चपला किंवा बूट खरेदी करायचा आहे आणि रोज रात्री घरात कापूर जाळायचा आहे. त्याने काय होतं, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. पूजा घरात शंख ठेवायचा आहे आणि जे आपले तुळशीचं रोप असतं तिथे तुळस असते तिथे काय करायचं, तुपाचा दिवा लावायचा रोज संध्याकाळी. दक्षिण दिशेला डोकं ठेवून झोपायचं आहे. तर स्वयंपाकघर एकदम स्वच्छ ठेवायचं. बेसिंगमध्ये खरकटे भांडे रात्री झोपताना कधीही ठेवायचे नाही, त्यामुळे आपल्या घरी घरामध्ये दरिद्रता येते, कधी सुख शांती राहत नाही, पैसा टिकत नाही. गाईला पिठाचे चुरमे किंवा गूळ मिसळलेले पीठ खाऊ घालायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी आई लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि पूजा करायची आहे. Thanks for watching. धन्यवाद.